आज रात्रीपासून 28, 29, 30 सप्टेंबर नशिबाचा अंतिम दरवाजा उजळणार. काळजाला थेट धक्का बसेल मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, जे सत्य तुम्हाला आता मी सांगणार आहे ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि तुमची रात्रीची झोप उघडेल. नवरात्रीच्या अंतिम महाशक्तिशाली 3 दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा आणि अंतिम फैसला होणार आहे. होय मित्रांनो, या क्षणापासून सुरू झालेल्या पुढील 72 तासात तुमचे नशीब तुम्हाला लाखोमध्ये नव्हे तर करोडोमध्ये खेळायला लावणार आहे. पण लक्षात ठेवा, हे अफाट यश आणि ही अखंड संपत्ती तुमच्यावर आलेली आहे, कारण तुमच्यावर गेल्या 7 वर्षापासून एका गुप्त शत्रूने केलेले भयंकर तंत्रबंधन आता महाकालीच्या रूपाने तुटणार आहे. तुमच्या अपयशाचे मूळ कारण तुमचे भाग्य नव्हते, तर ती एक व्यक्ती होती. तिचं नाव सांगितलं आहे व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हीच ती वेळ आहे जेव्हा शनिदेव महाराज त्या शत्रूला त्याच्या पापाचे कठोर फळ देतील आणि तुमच्या स्वामीग्रह जो मंगळ आहे तुमच्यासाठी विजयाचा जयघोष करेल. पण तुम्हाला मिळालेलं हे गजकेसरी राजयोग आणि अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद एका क्षणात मातीत मिसळू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही या व्हिडिओत सांगितलेले अंतिम गुप्त उपाय करण्यात एवढीशी चूक केली तर तुमचे आयुष्य नरकाहून भयानक होईल. तुमचे संपूर्ण भविष्य, धन, सुरक्षा फक्त या एका उपायावर आणि एका चुकीला टाळण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे कोणताही विलंब न करता, कोणताही क्षण वाया न घालवता या जीवन बदलणारा रहस्यमय संदेश शेवटपर्यंत पहा. मेष राशीच्या जातकांनो, या 3 दिवसात तुमच्या आयुष्यात जे वादळ येणार आहे त्याला तुम्ही शांत करू शकता. त्यासाठी तुम्हाला दुर्गा मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं जय दुर्गा माता, जय शनिदेव, माझ्यावरचे सर्व संकट पदरात घ्या असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्याला या 3 दिवसात मोठी आनंदाची बातमी मिळेल. मेष राशीच्या जातकांनो, 72 तासाची अंतिम संधी तुमच्या समोर आली आहे. तुमच्या घरात सोन्याचा पाऊस पडणार आहे. या क्षणापासून तुमची गरिबी इतिहास बदलेल. मेष राशीच्या योद्ध्यांनो, आता वेळ आली आहे इतिहास रचण्याची. ज्या दिवसाची तुम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होता तो क्षण आज रात्रीपासून सुरू होतोय. तुमच्या कुंडलीत अखंड लक्ष्मी योगाचा महास्फोट घडणार आहे. ही ऊर्जा इतकी प्रचंड असणार आहे की पुढील 72 तासात तुमच्या आयुष्यात अकल्पनीय आर्थिक परिवर्तन होणार आहे. हा कोणताही छोटा लाभ नाही, तर थेट ब्रह्मांडातून तुमच्या घराकडे येणाऱ्या सोन्याचा महापूर आहे. करोडोचा आकडा आणि पिढ्यानपिढ्याची संपत्ती. मित्रांनो, लाखो रुपये तुम्हाला मिळतील असे आम्ही म्हणत नाही, तर थेट करोडोमध्ये खेळण्याची तुमची वेळ आली आहे. कारण तुमचा बँक बॅलन्स आता इतक्या असामान्य वेगाने वाढणार आहे की तुम्हाला स्वतःच्या डोळ्यावर सुद्धा विश्वास बसणार नाही.
जुने अडकलेले पैसे, अचानक मिळालेला मोठा वारसा किंवा व्यापारातून एखादी गोल्डन संधी तुमच्या आयुष्याला कायमची कलाटणी देणार आहे. तुमची संपत्ती केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या 7 पिढ्यांना पुरेल इतकी स्थिर आणि सुरक्षित राहील. गेली अनेक वर्ष तुमच्या डोक्यावर असलेल्या कर्जाचे ओझे, रात्रीची झोप उडवणारी आर्थिक चिंता आता अंतिम श्वास घेणार आहे, कारण या 72 तासात तुम्ही एका मोठ्या चमत्कारिक घटनेमुळे तुमच्या प्रत्येक कर्जातून मुक्ती मिळवाल. मित्रांनो, आता जे काही सांगतोय नीट लक्ष द्या, कारण दारिद्र्य आणि संकटे तुमच्यापासून हजारो मैल दूर होती. हा अखंड लक्ष्मी योग तुमचे आयुष्य स्थिर करणार आहे. तुमच्या प्रयत्नांना आता 1000 पट अधिक फळ मिळणार आहे. त्यामुळे या संधीला तुम्ही गमावू नका. कारण त्यासोबतच मित्रांनो, शत्रूच्या पापाचा घडा भरलाय. मंगळ शनीचा अंतिम महाप्रहार त्याच्यावरतीच पलटणार आहे. मेष राशीच्या वीर योद्ध्यानं तुमचा स्वामीग्रह जो मंगळ आहे, अग्नी आणि शौर्याचं प्रतीक असलेला, तुमच्या संरक्षणासाठी आता थेट युद्धभूमीवर, रणभूमीवर उतरला आहे. तुमच्या शत्रूंनी तुमच्या विरुद्ध केलेल्या प्रत्येक कपटी कृत्यामुळे मंगळ ग्रहाला ब्रह्मांडीय संताप आला आहे. तुमच्या रक्ताला, तुमच्या धैर्याला आव्हान देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर आता मंगळ ग्रह प्रभावी होणार आहे आणि लोखंडी हातोड्यासारखा प्रहार करणार आहे. हा केवळ ग्रहाचा सामान्य बदल नाही मित्रांनो, तर तुमच्या नशिबाच्या आकाशात अग्नी आणि लोहाचे झालेले महामिलन आहे. हे तुमच्या यशाच्या आड येणाऱ्या प्रत्येक शक्तीला भस्म करेल. शनिदेवाचा न्यायदंड, शत्रूला मानसिक छळ, ज्या शत्रूंनी तुमची पाठीमागे 7 वर्ष वाईट बोलून तंत्रमंत्राचा वापर करून तुम्हाला मानसिक त्रास देऊन तुमचा छळ केला होता, त्यांच्या पापाचा घडा भरला आहे, आता ओसंडून वाहणार आहे. न्यायदेवता भगवान शनिदेव आता त्वरित कृती करतील आणि शनिदेवाचा एक न्यायदंड इतका कठोर असेल की शत्रूचे केवळ धन आणि व्यापारच नाहीसा होणार नाही, तर त्याचे मानसिक खच्चीकरण होऊन पूर्ण तो डगमळीत होईल. त्यासोबतच त्याला आपल्या प्रत्येक वाईट कर्माची जाणीव होऊन तीव्र पश्चाताप होईल आणि त्याला त्याच्या पापाचे फळ प्रत्येक क्षणी भोगावे लागेल. तुम्ही आता बदला घेणार नाही तर दैवी न्याय होताना शांतपणे पाहाल. मित्रांनो, आजपासून अभेद्य कवच, सुरक्षा कवच तुमच्या भोवती आहे. विजय उत्सव आता साजरा करा, कारण तुमचे रक्षण करण्यासाठी मंगळ ग्रहाने तुमच्या भोवती एक अभेद्य सुरक्षा कवचाची भिंत उभारली आहे. कोणत्याही शत्रूची किंवा कोणत्याही नकारात्मक ऊर्जेची तुमच्याकडे पाहण्याची आता हिंमत होणार नाही, कारण तुमच्यावर असलेले सर्व शाप, दोष, वाईट नजर एका क्षणात कापली जाईल. मित्रांनो, हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठा विजयोत्सव असणार आहे. शत्रूचा शेवट आणि तुमच्या विजयाचा जयघोष हे आता तुमच्या नशिबाचे अंतिम सत्य असणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, आता जे सांगतोय ते नीट ध्यान देऊ नका, कारण तुमच्या नशिबात गजकेसरी महाराजयोग सक्रिय झाला. या 3 दिवसामध्ये तुम्ही आता नशिबाचे सम्राट होणार आहेत. शतकानंतर आलेला हा दैवी संयोग आहे मित्रांनो. त्यामुळे मेष राशीच्या भाग्यवान व्यक्तींनो, तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्राचे आता भूतून भविष्य ती असा दैवी संयोग घडला आहे. हा केवळ राजयोग नाही तर तुमच्यासाठी सत्ता आणि संपत्तीचे दरवाजे उघडणारा एक अंतिम असा ब्रह्मास्त्र योग आहे. तुमच्या कुंडलीत आता गजकेसरी महाराजयोग आणि अंतिम दुर्मिळ आणि चमत्कारिक असलेला विपरीत राजयोग तयार झालाय. गजकेसरीची शक्ती आणि विपरीतचा चमत्कार, जसं की हा योग गजकेसरी राजयोग, हा योग तुम्हाला हत्तीसारखं एखादं बल, समृद्धी आणि संपत्तीची स्थिरता प्राप्त करून देईल. याचा अर्थ तुम्ही आता जो कोणताही निर्णय घ्याल तो मित्रांनो योग्यच ठरेल, कारण तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात राजासारखी असाधारण शक्ती असणार आहे. हा योग तुम्हाला केवळ करोडो रुपयेच नाही तर प्रत्येक करोडावर राज्य करण्याची मित्रांनो मानसिक अशी साधना क्षमता देतोय. त्यासोबतच विपरीत असलेला राजयोग, हा योग म्हणजे नशिबाचा सर्वात मोठा चमत्कार आहे. तुमच्या आयुष्यात ज्या समस्यांनी तुम्हाला अधिक त्रास दिला होता, जी कर्ज, जी अपमाने तुमच्यावर लादली गेली, तीच आता उलटून तुमच्यासाठी सर्वात मोठा धनलाभ घेऊन येणार आहे. तुमचे आता सर्वात मोठे नुकसान आता अफाट नफ्यात बदलणार आहे. त्यामुळे तुमचे जीवन आता सिंहासनावरून चालेल. हा राजयोगाच्या एकत्रित शक्तीमुळे आता तुम्हाला तुम्ही सामान्य व्यक्ती नाही तर तुमच्या क्षेत्रातील अंतिम सत्ताधीश म्हणून ओळखले जाल. तुम्हाला समाजात इतका अतुलनीय सन्मान मिळेल मित्रांनो की तुमचे शत्रू आणि टीकाकार आता तुमच्या जयघोषच करत राहतील. तुमचे जीवन आता संघर्षाच्या वाटेवरून थेट सिंहासनावर विराजमान झाले आहे. हा दैवी सकाळ पुन्हा येणार नाही. या राजयोगाची शक्ती अनुभवा आणि तुमच्या आयुष्यातला इतिहास स्वतःच्या हाताने लिहा. मेष राशीच्या जातकांनो, आता तुमच्यासमोर मी असं एक रहस्य उघड करणार आहे. हे ऐकूनच आज तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण 7 वर्षाच्या या दुःखाचे अंतिम सत्य उघड झालंय. तुमचं नशीब नाही तर हा होता तुमच्या यशाचा मृत्यू. जसा की मेष राशीच्या व्यक्तीनं ज्या अपयशाचा, आर्थिक रक्तस्रावाचा आणि कौटुंबिक अशांततेचा त्रास तुम्ही गेल्या 7 वर्षापासून सहन करत होतात, त्याचे मूळ कारण फक्त वाईट नशीब नव्हते. हे सर्वात मोठे रहस्य आज उघड होणार आहे. तो काळ पितृदोष आणि एका शक्तिशाली गुप्त शत्रूने तुमच्या कुलदेवतावर टाकलेला विषारी तंत्र बंधनाचा काळ होता. तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा आणि भाग्याची रेषा एका काळ काळ रात्रीच्या प्रयोगाने बांधून ठेवली गेली होती. म्हणूनच तुम्ही किती कष्ट घेतले तरी तुमचे काम अंतिम टप्प्यात थांबत होते. पैसा येत नव्हता आणि कुटुंबाची शांतता भंग होत होती. शत्रूचा गुप्त वार आणि नशिबाची विषारी साखळी, या कपटी शत्रूने तुम्हाला केवळ आर्थिकदृष्ट्या कमजोर केले नव्हतं तर तुमच्या आरोग्यावरही वार केला होता. तुमच्यावर असलेला हा गुप्त दोष म्हणजे तुमच्या यशाच्या वाटचालीत अदृश्य अशी भिंत होती. तुमच्या पितराचा आशीर्वाद सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचू देत नव्हता आणि कुलदेवतांना त्यांच्या जागेवरून बांधून ठेवले होते. हा शाप एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात होता मित्रांनो, पण आता तो विषारी साखळी तोडण्याची वेळ आली आहे. या नवरात्रीच्या अंतिम प्रवाहात महाकाली शनिदेव महाराजांनी हा दोष आणि बंधन तोडण्याचा एक अंतिम निर्णय घेतला आहे. तुमच्या जीवनातील या सर्वात मोठा अडथळा आता नेस्तानाबूत होणार आहे.
त्यासोबतच हे अंतिम सत्य स्वीकारून आता तुम्हाला त्या गुप्त उपायाची कृती करावी लागेल, जी तुमच्या कुलदेवतांना मुक्त करेल आणि तुमच्या भाग्याची नवीन आणि तेजस्वी सुरुवात करेल. तुमच्यावर आलेला अन्याय आता संपणार आहे मित्रांनो, कारण मेष राशीच्या जातकांनो येत्या 72 तासात एक दैवी ऊर्जा सर्वोच्च स्तरावरती असणार आहे तुमच्या घरात. या वेळेत उपाय केला नाही तर ही संधी पुन्हा 100 वर्षांनी मिळणार आहे, कारण हा उपाय तुमच्या भाग्यरेषेचे सर्व अडथळे दूर करेल, तुमच्या धनाच्या आगमनाचे मार्ग रॉकेटाच्या वेगाने मोकळा करेल. त्याचाच परिणाम म्हणजे लगेच एका क्षणात तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल जाणून देईल, तुमचे दुःख दूर होतील आणि तुमच्यावर असलेलं टेन्शन कमी होईल. त्यामुळे हा उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मेष राशीच्या जातकांनो यमराजाचा दरवाजा बंद होणार आणि महाकालीचा अभेद्य अमर कवच सक्रिय होणार आहे, कारण तुमच्या नशिबासाठी ग्रहदोष आणि काळ यांच्याशी युद्ध होणार आहे. मेष राशीच्या भाग्यवान योद्ध्यांनो, तुमच्या पाठीशी उभी असलेली ही शक्ती केवळ संरक्षकच नाही, तर तुमच्यावर आलेल्या प्रत्येक ग्रहदोष, प्रत्येक विनाशकारी भविष्यवाणी, प्रत्येक काळरात्रीच्या संकटाची एक साक्षात महाकालीचं एक स्वतःचं रूप आहे, जी स्वतःच लढत आहे. ज्यावेळी तुमच्या कुंडलीतील ग्रह तुमच्या विरुद्ध होते त्यावेळी मृत्यूचे संकट तुमच्या अगदी जवळ होते मित्रांनो. त्याचवेळी महाकालीने तुमच्या नशिबाच्या रेषेवर आपले त्रिशूल ठेवून तुमचा जीव वाचवला आहे. होय मित्रांनो, तुम्ही अनुभवलेले मोठे अपघात, अनपेक्षित आजार आणि शत्रूने केलेले प्राणघातक तंत्रमंत्र प्रयोग या सर्वातून तुम्ही वाचलात, कारण तुमच्या आत्म्याचा सौदा होऊ देण्यास महाशक्तीने आदिशक्तीने नकार दिला होता. कुंभराशी मेष राशीच्या जातकांनो महाशक्तीचा आत्मा त्याग दैवी संरक्षण करतोय. या शक्तीचा आशीर्वाद इतका सखोल असेल की तुम्हाला आलेले सर्व कष्ट, तुमची आर्थिक हानी, तुमचे मानसिक दुःख हे सर्व काही प्रमाणात देवीने स्वतःवर घेतले, जेणेकरून तुमचे मोठे नुकसान टाळावे. आता या नवरात्रीच्या अंतिम प्रहारात तिने तुमच्यासोबत एक अभेद्य आणि सुरक्षा कवच प्रस्थापित केलंय शत्रूच्या नजरेस परिवर्तन करण्यासाठी, कारण तुमच्यावर वाईट नजर टाकणाऱ्या व्यक्तीचे डोळे आता त्याच्याच पापाने जळतील. त्यासोबत नकारात्मक शक्तीचा प्रवेश होईल मित्रांनो. तुमच्या घरात असलेली किंवा असलेली तुमच्या विचारावर आलेली प्रत्येक नकारात्मक ऊर्जा, प्रत्येक वाईट शक्ती या कवचाला स्पर्श करण्यास भस्म करेल. त्यासोबतच मित्रांनो, ही शक्ती तुम्हाला असामान्य अंतर्ज्ञान देईल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक धोका येण्यापूर्वीच ओळखू शकाल. निर्भय व्हा मित्रांनो, कारण भीतीचे कारण संपले. तुमच्यावर आता कोणत्याही प्रकारची दैवी शिक्षा किंवा मानवी धोका उरला नाही. तुमचा काळ हा फक्त यश, संपत्ती आणि शांततेचा आहे. भीतीचे बंधन तोडून टाका. जेव्हा तुमच्या पाठीशी शक्ती स्वरूपाने उभी राहील तेव्हा तुम्हाला कशाची चिंता राहणार नाही. हा अभेद्य संरक्षणाचा अनुभव घ्या आणि पूर्ण आत्मविश्वासाने या जगाला जगायला सुरुवात करा, कारण तुमचे जीवन आता तिच्याच कृपेने अमर होणार आहे.
तर मेष राशीच्या जातकांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कमेंटमध्ये जय मा भद्रकाली, जय मा आदिशक्ती, कृपा कर माझ्यावर असे पूर्ण भक्तिभावाने लिहा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तुमचे मंगल हो.